छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या नूतन अध्यक्षपदी योगीश भोसले यांची निवड श्री छत्रपती शिवाजी महाराज व श्री छत्रपती संभाजी महाराज यांच्या मूर्तीचे पूजन करून धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभा व सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या वर्षाकरिता पदाधिकारी निवड संपन्न झाली या याप्रसंगी संस्थापक अमोल बापू शिंदे अनंत नेता जाधव बापू वाडेकर किरण पवार नाना मस्के सचिन साळुंके संजय सर्वदे अजिंक्य पाटील धनाजी भोसले राहुल दहीहंडे दिनानाथ शेळके समर्थ मोठे अक्षय बिद्री महादेव सावंत नाना शिंदे युवराज शेळके यांच्यासह सोलापूर शहरातील

जाधव बापू वाडेकरजी किरण पवार नाना हस्के पाटील होणारे सर्व पदाधिकारी आणि संभाजी महाराजांची शिवाजी महाराजांची जयंती करण्यामध्ये आपलं कार्य अविरत चालू ठेवलं असे सर्वच मंडळाचे पदाधिकारी वेळ कुणाचा सगळ्यांना सा, मी ओळखतो नाव सगळ्यांचं घेऊ शकतो पण वेळ्याभावी उपस्थित असलेले सर्वच शुभक्त शंभू भक्त माझ्या युवक मित्रांनो दोन हजार दोन पासून अतिशय मोठ्या उत्साहामध्ये आम्ही सुरू केलेली मध्यवर्ती महामंडळाची आता दोन हजार चोवीस आहे म्हणजे बावीस तेवीस वर्ष झालं सातत्यानं सुरू असलेली मध्यवर्ती महामंडळाची बैठक सोलापूर शहरामध्ये त्यावेळेस वीस पंचवीस मंडळाच्या माध्यमात आम्ही पद्धवर्ती महामंडळाची स्थापना करून विविध ठिकाणी कार्यक्रम व्हायचे पण मिरवणुका कमी निघायची आणि आता मिरवणुका जास्त निघतात पण नेता मला आठवत आहे त्यावेळेस चोवीस वर्षाखाली मराठा वस्तीतून पहिली मिरवणूक कुठली येत असेल तर मराठा वस्तीतनं छत्रपती संभाजी महाराज च्या नावावर असलेलं मराठा वस्तीचं नेता मंडळ गेले चोवीस वर्ष सातत्यानं मिरवणूक काढत आहे आणि आता मग नवीन जोमाचे सगळे पाटील असतील सगळे आमचे आरडी आहे अक्षय मला वाटतं तुमची पण आहे आणि विविध मंडळ गेल्या वर्षी तर खूप आपला आपल्या राजभोसाई शिवजयंती मोठ्या प्रमाणात करतात काही मंडळ करतात ही सगळीच मंडळी कुठल्या ना कुठल्या माध्यमात राष्ट्रमाता जिजाऊ असू दे शिवाजी महाराज असू दे यांच्या विचाराशी प्रेरित असतील सगळी मंडळी आणि मला आनंद वाटते इथं घरातले पैसे खर्च करून शिवजयंती संभाजी जयंती साजरा करणारा हा आपला शिव मावळा आहे सगळा आणि आपण अतिशय जोमाना शिवजयंती संपा जयंती साजरी करत असताना आपली तेवढीच नैतिक जबाबदारी पण आहे की तेवढी शानशीर आपल्याला जयंती साजरी करताना आपल्याला जयंतीला कुठेही कालबोट लागलं नाही पाहिजे ही जबाबदारी सुद्धा आपल्या सगळ्या पदाधिकाऱ्यांची आहे आपल्या सगळ्या युवकांची सोलापूर शहरामध्ये एक पाहिलं झालाय की सोलापुरात मिरवणुका आता होत नाहीत असं कुठे महापुरुष राहिलेच नाहीत एवढ्या मिरवणुका होतात पण त्याच्यामध्ये आपलं वेगळं पण जपणार ही आपली खूप महत्वाची खूप गरज आहे आणि वेगळं पण म्हणजे काय तर आम्ही कुणालाही दाखवण्यासाठी नाही काढत तर आमच्या राजाने जे काय बलिदान केलंय ते सांगण्यासाठी आपण या मिरवणिका काढल्या पाहिजेत हा भाव आपल्या मनात प्रत्येका जास्त पाहिजे नाहीतर त्यांच्या मिरवणिका असं निघाल्या आम्ही तसं काढलं म्हणून मी असं करतोय असं मुळीच नाही तर आपल्या शिवाजी महाराजांचा संभाजी महाराजांचा इतिहासच इतका मोठा आहे की आपण त्यांना रोज जरी डोक्यावर घेऊन फिरलो तरी ते कमी होणार आहे कि अनंत उपकार आपल्यावर महाराजांचे आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला हे करत राहणं हे आपलं कर्तव्य आहे पण याचबरोबर या जयंती माध्यमातन सामाजिक कार्य आणि एक समाजाला काहीतरी दिशा देण्याचं काम सुद्धा आपल्या मध्यवर्ती महामंडळाच्या माध्यमातनं म्हणजे तुमच्या मंडळांच्या पण माध्यमातून हे घडलं पाहिजे पण छोटे छोटे कार्य नसतील शिबिर असेल वेगवेगळं असेल किंवा एखाद्या विद्यार्थ्याला जरी मंडळाच्या माध्यमातून मदत झाली तर ती लाख मुलाची असं मी समजतो मध्यवर्ती महामंडळात कुठलीही अडचण येणार नाही मिरवणुकांना कुठेही पोलीस खात्याकडनं कुठलीही अडचण येणार नाही याची खबर झाली तर घेऊ पण पोलिसांनी घालून दिलेले आता तुम्ही बघितलं असेल गेल्या दोन तीन मिरवणुकांमध्ये पोलिसांनी काही नियम बांधून दिलेले इथंच आपल्याला बापूंना तुम्हाला बघितलंय ते आपल्या मध्ये काम करतात त्यांना किती मोठा त्रास झालेला आहे आपण माझं सुद्धा मी त्यांच्या मिटिंगला तेव्हा सांगितलं होतं की पोलीस खात्यात असून सुद्धा इतक्या मोठ्या प्रमाणात शिवजयंती साजरा करणारा एकमेव मावला आहे आणि त्यांना सुद्धा सातत्याने त्रास होत आहे असं मी परवा त्यांच्या मध्ये सांगितलं आणि मिरवणुकीमध्ये बापूला त्रास झाला असं तुम्ही तर अजून युवक आहेत तुम्हाला अजून नोकऱ्या लागायच्या बऱ्याचशा गोष्टी आहेत त्यामुळे आपल्या कुठलेही गालबोड लागणार नाही नेहमी बसून आपण शिवजयंती संभाजी जयंती साजरी करूयात आणि ते करत असताना आपल्याला दोन तीन गोष्टी मला वाटतं डॉलगीला तरी जास्त प्राधान्य केलेत किंवा पारंपरिक वाद्य ते ढोलपत्र ह्याला कुठल्याही काय गोष्टीच हे नाही बंधन नाही फक्त डॉल्फीसाठी काय बंधन आहेत पण ते बंधन आपण पाळले पाहिजे का होणार आपण पाहणार नाही आणि मग पुढे काहीतरी संघर्ष होणार आणि परत मध्यवर्ती आली अमुक आले असं होऊ नये काय गोष्टी तुमची पण जबाबदारी की आपण पाळलं पाहिजे हा तेवढं करून जाणून तुझून कोण त्रास देत असेल तर आपण शंभर टक्के सगळ्या ताकदीनं सगळ्या गोष्टीने तुमच्या सोबत राहू एवढं मी तुम्हाला विश्वास देतो ज्या पदाधिकाऱ्यांची निवड आज होणार आहे त्यांना मनापासून शुभेच्छा देतो मध्यवर्ती महामंडळामध्ये वेगवेगळ्या पदावर काम करणं खऱ्या अर्थाने ही खूप मोठी संधी असते कारण प्रत्येक कार्यकर्त्याला आपल्या आपल्या मंडळात काम करतो पण सोलापूर सारख्या शहरामध्ये सगळ्या मंडळांचं जे मंडळ आहे त्या मंडळावर पण काम करावं अशी प्रत्येकाची इच्छा असते आणि आपण ठरवलंय की मध्यवर्ती महामंडळामध्ये ज्याला आपण अध्यक्ष करणार आहे ज्याला ज्याला